ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर टीका केल्याने maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेना आक्रमक झाली आहे. ॲडव्होकेट सदावर्ते यांच्या डोक्यावर परिणाम झाल्याचा दावा करत येथील मनविसेचे राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी नगरमधील मनोविकार तज्ज्ञांची भेट घेत ॲडव्होकेट सदावर्ते यांच्यावर तुमच्याकडे उपचार करण्यात यावेत असे सांगत याबाबतचे पत्रही त्यांनी मनोविकार तज्ज्ञांना दिले आहे आणि त्याची माहिती ॲडव्होकेट सदावर्ते यांना पत्र पाठवून दिली आहे. या संदर्भात सुमित वर्मा यांनी अधिक माहिती दिली.
नगर शहरातील मानसोपचार तज्ज्ञांकडे आज आलो आम्ही. विषय तेवढाच महत्त्वाचा होता की मनातून खचलेला माणूस म्हणून ज्याची ख्याती आहे, ज्यांनी गेल्या दोन तीन दिवसापासून मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल चुकीची जी बडबड सुरू केलेली आहे, तर त्याच बडबडीतून असं दिसून येतं आहे की हा माणूस या माणसाला खरोखर मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये ज्या माणसाचं एवढं मोठं कर्तृत्व आहे, आज मराठी माणसांसाठी गेल्या 20 वर्षापासून 25 वर्षापासून जो माणूस लढतोय, त्या माणसांबद्दल जर हा सदावर्ते अशा पद्धतीचं जर स्टेटमेंट देत असेल तर त्याला खरोखरच आज मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे. तर या काळजीपोटी सदू काकांना लवकरात लवकर मानसोपचार तज्ज्ञांनी त्यांच्यावर उपचार करावे आणि त्यांना लवकरात लवकर बरं करावं. ST कामगारांना जशा प्रकारे त्यांनी फसवलं तशा प्रकारे दुसऱ्या कोणाची फसवणूक होऊ नये यासाठी त्यांची लवकरात लवकर उपचार होणं गरजेचं आहे आणि या महाराष्ट्राला चांगल्या लोकांची गरज आहे. तर त्यामुळं लवकरात लवकर सदू काकांनी या ठिकाणी येऊन त्यांचा स्वतःचा उपचार करून घ्यावा.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.